आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजप आमदार Parinay Fuke त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, prashant koratkar अटक केलेले कोल्हापूर जनता त्या ठिकाणी पायदान घेऊन बसलेले आक्रमक झालेले, कसं बघताय इकडे?
आणि निश्चितच ज्या प्रकारचं वक्तव्य अ, prashant koratkarनी अ, नी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलले तर संपूर्ण नुसतं कोल्हापूर अ, ची नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या भावना तीव्र आहे. अ, अशा व्यक्तीला कोणीच सोडणार नाही, सगळ्यांच्या मनात राग आहे. आता पोलीस विभागाकडे बघायचं आहे की ते पोलीस विभाग त्याला अ, किती संरक्षण देऊ शकतो.
काय वाटतं तुम्हाला, prashant koratkarला काँग्रेस तुम्ही देखील बोललेले, मग नक्की काय कोण वाचवत होतं त्यांना?
बघा, असं आहे की prashant koratkar Congress शासित तेलंगणामध्ये सापडला, काँग्रेसच्याच एका आमदाराकडे अ, तो सापडला, एका नेत्याकडे तो सापडला, त्याच्या घरी तो होता आणि मागील अनेक दिवसापासून त्या काँग्रेसच्या नेत्यांनी त्याला संरक्षण देऊन अ, ठेवलं होतं. आणि काही काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलं होतं की तो गडचिरोलीच्या मार्गे तेलंगणात गेला होता. म्हणजे ज्या ज्या लोकांनी त्याला घेऊन गेले त्याच लोकांना माहित होतं तो कोणत्या मार्गाने तेलंगणाला गेला. आणि माझा आरोप या माध्यमातून आहे की महाराष्ट्रातील काही काँग्रेसच्या नेत्यांनीच त्याला तेलंगणामध्ये संरक्षण दिलं होतं.
नक्की काँग्रेसचे नेते कोण आहेत, कुठले आहेत, किंवा त्यांच्यावर देखील कारवाई होणार का, तुम्हाला काय वाटतं?
बघा, आता prashant koratkarकडे एक मोबाईल सापडला, त्या मोबाईलमध्ये तो कोणा कोणत्या कोणत्या नेत्यांच्या संपर्कात होता, कोणत्या कोणत्या अं, कोणा कोणाच्या संरक्षणामध्ये होता, कोणी कोणी त्याला मदत केली, हे सगळं अं, पुढे येणार. आणि ज्या ज्या लोकांचं नाव याच्यात पुढे येणार, जे जे लोक याच्यात दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
काँग्रेस नेते जर असेल त्यांच्यावर कारवाई होणार?
काँग्रेसचा असला किंवा कोणत्याही पक्षाचा असला, आमच्याही पक्षाचा असला तरी त्याच्यावर कारवाई होणार.
नक्कीच कुणाल कामराच्या बाबतीत जर समजलं, कुणाल कामरा नवीन स्टेटमेंट केले की जे अगोदर अजित पवार बोलले होते तेच मी बोललेलो आहे, त्यामुळे मी माफी मागणार नाही असं त्यांच्यावर सांगण्यात आलं.
बघा, कुणाल कामरा काहीतरी अ, या प्रकारचे जे कॉमेडियन असतात महाराष्ट्रातील आणि देशातील अ, प्रमुख नेत्यांबद्दल वक्तव्य करून कुठेतरी मीडियामध्ये राहण्याचा ते प्रयत्न करत असतात आणि कुठेतरी त्यांचा ग्राफ जो कमी झालेला आहे तो कुठेतरी वर आणण्याचा, परत टीआरपी वाढवण्याचा हा सगळा त्यांचा प्रयत्न असतो. आज आता त्यांना लक्षात आलं की शिवसैनिक आक्रमक आहे आणि त्यांना शिवसैनिक सोडणार नाही आणि म्हणून आता तो कुठेतरी तो अ, विषय जो आहे तो कुठेतरी अजितदादांवर डायव्हर्ट करतात आहे.
युतीवरून काल देवेंद्र फडणवीसचं वक्तव्य होतं की चार जागासाठी युती तुटली आणि त्याच्यावर गुलाबराव पाटील असं म्हणाले की आम्ही जर चार पावलं मागलं तर हे परिस्थिती निर्माण झाली नसते.
निश्चितच दोन हजार चौदा मध्ये चार जागेंसाठी अ, युती तुटली, जी इतक्या मागील वीस तीस वर्षापासून जी युती होती, जी अनेक वर्षापासून स्वर्गीय अ, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आमचे नेते अटल अ, बिहारी वाजपेयी, स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या माध्यमातून जी झाली होती, ती युती तोडण्याचं काम फक्त चार सीटांसाठी उद्धव ठाकरेंनी केलं आणि आज त्यांचं काय दशा झाली हे संपूर्ण महाराष्ट्र बघतोय.
संजय राऊत म्हणतात की माझा आणि कुणाल कामराचा डीएनए सारखा आहे.
मग असं आहे की सगळ्या हरामखोरांचा डीएनए सारखा असतो आणि म्हणूनच कुणाल कामरा आणि संजय राऊतचा डीएनए सारखा आहे.
नक्कीच हे होते भाजप आमदार Parinay Fuke, त्यांनी याबद्दल आपलं मत व्यक्त केलेलं आहे आणि कोरटकरला मदत काँग्रेसने केलीच आणि जे ज्या ज्या कोणी मदत केली त्यांच्यावरती कारवाई होणार असं भाजप आमदार Parinay Fuke यांनी सांगितलेलं आहे. Cameraman Harsh Kamble, sir, Ranjit Ingale, Lokmat.